संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील डोळासणे परिसरात ट्रकने टेम्पोला दिलेल्या जोरदार धडकेत एक ठार तर दोन गंभीर जखमी झाले. ही घटना सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी घडली आहे. नारायणगाव येथील साईभक्त शिर्डी येथे साईच्या दर्शनासाठी दिंडीने गेले होते. दर्शन झाल्यानंतर ते छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच चौदा जी यू सव्वीस चव्वेचाळीस ह्याच्यातून पुन्हा नारायणगाव येथे चालले होते. ते डोळासणे परिसरात आले असता पाणी पिण्यासाठी महामार्गाच्या बाजूला थांबले होते. त्याच दरम्यान पाठीमागून भरधाव वेगाने आलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा ई जी तीस पंचावन्न याने छोटा हत्ती टेम्पोला जोरदार धडक दिली. यात सचिन पांडुरंग दरेकर वय पंचेचाळीस, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे जागीच ठार झाले. तर आशा नागनाथ दराडे वय पंचावन्न व अश्विनी शिवाजी बोराडे वय पंचेचाळीस, दोघीही राहणार नारायणगाव ह्या गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना खाजगी रुग्णालयात पाठविण्यात आले. तसेच अपघातग्रस्त वाहने महामार्गाच्या बाजूला घेऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Dolasane.